नमस्कार. आज आपण एका अशा करिअरबद्दल बोलणार आहोत जे खूप महत्त्वाचं आहे आणि तितकंच इंटरेस्टिंग सुद्धा. ते म्हणजे Hydrologist. पाण्याची समस्या तर दिवसेंदिवस वाढतच चालली आहे, नाही का? मग या क्षेत्रातले एक्सपर्ट्स नक्की काय करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या क्षेत्रात जायचं कसं? चला, आज हेच जाणून घेऊया. बरं, सुरुवात एका मोठ्या प्रश्नानं करूया. कधी विचार केलाय की आज आपल्या पृथ्वीसमोरचं सगळ्यात मोठं चॅलेंज, आव्हान कोणतं असेल? विचार करा, एका बाजूला सगळं वाहून नेणारे विनाशकारी पूर, तर दुसऱ्या बाजूला सगळं कोरडंठाक पाडणारा भीषण दुष्काळ. ह्या दोन्ही टोकाच्या गोष्टी आहेत, पण त्या एकाच समस्येकडे बोट दाखवतात आणि ती समस्या आहे पाण्याचं व्यवस्थापन. हो, हेच आहे आपल्या ग्रहासमोरचं आजचं सर्वात मोठं आव्हान. तर आज आपण याच पाण्याच्या आव्हानाबद्दल बोलणार आहोत आणि ओळख करून घेणार आहोत त्या एक्सपर्ट्सची, जे या ग्लोबल प्रॉब्लेमला सामोरे जातात. मग प्रश्न उरतो की या पाण्याच्या संकटात अगदी समोर उभं राहून लढणारे हे शास्त्रज्ञ आहेत तरी कोण आणि ते नक्की काय करतायत या समस्येवर तोडगा काढण्यासाठी? तर त्यांनाच म्हणतात Hydrologist. चला तर मग या भागात आपण या Hydrologist म्हणजेच जलवैज्ञानिकांची भूमिका काय आहे हे सविस्तरपणे समजून घेऊया. तर Hydrologist म्हणजे नक्की कोण? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे असे सायंटिस्ट आहेत जे पाण्यावर अभ्यास करतात. म्हणजे पृथ्वीवर पाणी येतं कुठून, ते वाहतं कसं, कुठे कसं वाटलं जातं, त्याची क्वालिटी कशी आहे आणि त्याचा वापर कसा होतो, या सगळ्याचा ते शास्त्रीय अभ्यास करतात. आणि या सगळ्यामागचा त्यांचा मुख्य हेतू एकच असतो की आपल्या पाण्याच्या स्रोतांचा वापर हा योग्य प्रकारे आणि वैज्ञानिक पद्धतीने व्हावा.
मग हे Hydrologist रोजच्या रोज करतात तरी काय? त्यांचं काम खूपच मोठं आहे बरं का. ते पाऊस, नद्या आणि जमिनीखालचं पाणी म्हणजेच भूजल या सगळ्याचं मोजमाप करतात, पाण्याची क्वालिटी तपासतात, पाण्याचे स्रोत कुठे कुठे आहेत याचे नकाशे बनवतात. इतकंच नाही तर शेतकऱ्यांसाठी सिंचनाच्या चांगल्या योजना कशा बनवता येतील याचा अभ्यासही ते करतात. मोठी धरणं बांधायची असतील किंवा पुरावर नियंत्रण मिळवायचं असेल तर त्यासाठी लागणारा सगळा डेटा हेच लोक पुरवतात. आणि हो, क्लायमेट चेंजचा पाण्यावर काय परिणाम होतोय याचा अभ्यास करणं हे सुद्धा त्यांचंच काम आहे.
वा, म्हणजे काम तर खूपच महत्वाचं आहे. पण मग या क्षेत्रात करिअर करण्यासाठी काय लागतं? चला, आता शिक्षण आणि स्किल्सबद्दल बोलूया. Hydrologist बनण्याचा मार्ग तसा अगदी सरळ आहे. सुरुवात होते बारावी सायन्समधून, जिथे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स हे विषय महत्वाचे. त्यानंतर जिओलॉजी, एन्व्हायरमेंटल सायन्स किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये बॅचलर्स डिग्री. हा झाला पाया. यानंतर पुढची पायरी आहे मास्टर्स डिग्रीची, जिथे hydrology मध्ये स्पेशलायझेशन करता येतं. आणि ज्यांना संशोधनात आणखी खोलवर जायचंय त्यांच्यासाठी भूजल किंवा जलप्रदूषण अशा विषयात पीएच डीचा पर्याय तर आहेच.
पण नुसतं शिक्षण असून चालत नाही, स्किल्स पण लागतात. एका बाजूला आहे टेक्निकल स्किल्स, म्हणजे गणित आणि स्टॅटिस्टिक्समध्ये डोकं चालायला हवं. कम्प्युटर आणि जी I S सारख्या सॉफ्टवेअरचं ज्ञान तर आवश्यक आहेच. पण दुसऱ्या बाजूला काही कोर स्किल्स पण लागतात, जसं की विश्लेषणात्मक विचार करण्याची क्षमता, चांगला रिपोर्ट लिहिता येणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, फील्डवर जाऊन काम करण्याची आणि संशोधन करण्याची आवड, ती तर हवीच. चला, शिक्षण झालं, स्किल्स पण आले, पण आता पुढे काय? आता पाहूया की एक Hydrologist कुठे कुठे काम करू शकतो आणि आपला प्रभाव टाकू शकतो. या क्षेत्रात संधींना काही तोटा नाही. G S I, I M D, इस्रोसारख्या सरकारी विभागांमध्ये काम करता येतं. पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या एन जी ओज आणि प्रदूषण नियंत्रण मंडळांमध्येही संधी आहेत. संशोधन संस्था आणि युनिव्हर्सिटीजमध्ये तर मागणी असतेच. याशिवाय प्रायव्हेट इंजिनिअरिंग फर्म्स आणि मोठ्या वॉटर मॅनेजमेंट प्रोजेक्ट्समध्येही हायड्रोलॉजिस्टची भूमिका खूप महत्त्वाची असते. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर. करिअर निवडताना आपण दोन गोष्टी नक्की पाहतो. एक म्हणजे भविष्य कसं आहे आणि दुसरं म्हणजे पगारपाणी कसं आहे. तर या क्षेत्रात काय परिस्थिती आहे? एक गोष्ट तर शंभर टक्के खरी आहे. जसा क्लायमेट चेंज आणि पाण्याची टंचाई वाढत जाईल, तशी हायड्रोलॉजिस्टची मागणी प्रचंड वाढणार आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट आणि भूजल व्यवस्थापन यांसारख्या क्षेत्रांमध्ये तज्ज्ञांची खूप जास्त गरज भासणार आहे. त्यामुळे हे करिअर नक्कीच फ्युचर प्रूफ आहे. आणि आता बोलूया मोबदल्याबद्दल, म्हणजे पगाराबद्दल. तर सुरुवातीला एक फ्रेशर म्हणून महिन्याला साधारण पंचवीस ते चाळीस हजार रुपये मिळू शकतात. मग तीन पाच वर्षांचा अनुभव आला की हाच आकडा पन्नास ते ऐंशी हजारांपर्यंत जाऊ शकतो. आणि जे सिनियर लेवलला किंवा संशोधक म्हणून काम करतात, त्यांना तर महिन्याला एक लाखापेक्षाही जास्त पगार मिळू शकतो. भारतात जर हे शिक्षण घ्यायचं असेल तर काही उत्तम संस्था आहेत, जसं की वेगवेगळ्या I I T, रुरकेमधली national institute of hydrology, बंगळूरची Indian institute of science आणि अन्ना युनिव्हर्सिटी. ह्या काही टॉपच्या संस्था आहेत जिथे खूप चांगलं शिक्षण मिळतं. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. हायड्रॉलॉजीमधलं करिअर म्हणजे फक्त एक नोकरी नाहीये. ही एक प्रकारची वचनबद्धता आहे आपल्या ग्रहावरच्या सगळ्यात मौल्यवान गोष्टीचं, म्हणजेच पाण्याचं संरक्षण करण्याची. ही एक खूप मोठी जबाबदारी आहे. आणि याच विचारासोबत आपण आज थांबूया. प्रश्न फक्त एवढाच आहे की जगाच्या पाण्याच्या भविष्याची ही मोठी जबाबदारी घेण्यासाठी आपण तयार आहोत का? यावर विचार नक्की करा.